नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shivankam with Pushpaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण आपला ब्लाऊजचा मुंडा आणि आपला बाहीचा जो मुंडा असतो तो परफेक्ट कसा बसतो आणि कसा बसला पाहिजे, ज्यामुळे आपलं फिटिंग अगदी परफेक्ट फिनिशिंगमध्ये येतं आणि अगदी सरळ रेषेत येतं. जर आपला ब्लाऊजचा मुंडा आणि हा ब्लाऊजचा मुंडा आहे तो जर परफेक्ट नसेल तर आपलं फिटिंग सरळ रेषेत येत नाही आणि आपलं ब्लाऊज व्यवस्थित फिटिंगला बसत नाही. तर त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. बघा, तर इथे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर मापे आहेत बघा, आपल्या छातीचं माप चौतीस आहे, कंबर एकोणतीस, बाही लांबी साडेपाच, दंडघेर पावणे सहा आणि मुंडाघेर आहे पंधरा. तर मेन म्हणजे आजच्या भागामध्ये आपण बघा मुंडाघेराचं मापच आपण म्हणजे बघणार आहोत आणि परफेक्ट जो काय आर्महोल असतो तो दोन्ही ब्लाऊजचा आणि बाहीचा अगदी करेक्ट आला पाहिजे. तर तो करेक्ट आला पाहिजे तर ते कसं आपण मोजायचं आहे. तर बघा इथे मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. तर आपला मुंडाघेर आहे बघा पंधरा, तोच मुंडाघेर आपला आपला जे काही ब्लाऊजचा आहे तो इथे आला पाहिजे. जर तो इथे परफेक्ट जर बाहीचा जो मुंडा आहे तो जर आला नाही तर आपलं फिटिंग चुकू शकतं. तर बघा आपला मुंडा बरोबर आहे का नाही ते आपण बघणार आहोत. तर बघा पाठीमागच्या मुंड्याला आपण एक इंचावर सेप देणार आहोत. अगदी तंतोतंत सेप कसा द्यायचा बघा, या रेषेचा आपण इथे मध्य घेतलेला आहे आणि हे जे आपलं फिटिंग आहे त्यापासून अगदी गोलाकार आकारात बघा सेप देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा गोलाकार आपण इथे सेप दिलेला आहे. आणि आतील म्हणजे पुढच्या भागाचा मुंडा आहे बघा अर्धा इंच अंतर ठेवून द्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने बघा गोलाकार शेप अगदी व्यवस्थित देता येतो. तर तुम्ही पाहू शकता बघा मुंड्याला अगदी परफेक्ट असा. तर बघा आता आपण आपला हा मुंडा बरोबर आहे की नाही ते आपण चेक कसं करायचं आहे. अर्धा इंच वरती शोल्डरमध्ये सोडून द्यायचं आहे अंतर आणि बघा आपली बाही या मुंड्याला चेक करून बघायचे आहे परफेक्ट आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट आपलं हे फिटिंग इथे बसलेलं आहे. जर हे हे माप जर या मुंड्याला बरोबर बसलं नाही तर आपल्याला काय चेंजेस करावे लागतात. जर बाही आपली इथे कमी पडली, समजा मी तुम्हाला दाखवते बघा इथे इथे आपली बाही ही थोडी जास्त झाली आहे. ज्यावेळेस आपली बाही जास्त होईल त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला हा मुंडा वरती घ्यायचा आहे. म्हणजे बघा इथे अर्धा इंच हे किंवा पाव इंच अंतर असं वरती घ्यायचं आहे. आणि जर हीच बाही जर आपली कमी पडल्यानंतर बघा तर बघा इथे पाव इंच कमी पडलेले आहे, तर त्यावेळेस काय करायचं, खालच्या साईडला पाव इंच हा मुंडा असा आपण वाढवून घ्यायचा. हे बदल आपण मुंड्यामध्ये करायचे आहे. हे बदल जर तुम्ही परफेक्ट केले, बाही कटिंगवरून सर्वात आधी ब्लाऊज कटिंग करताना नेहमी या पद्धतीने तुम्ही मुंडा मुंड्याचा घेराचं हे माप मोजून बघायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने कटिंग कराल त्यावेळेस तुमचं फिटिंग अगदी परफेक्ट येणार आहे आणि बाही तुमची मुंड्याला जोडताना कमी किंवा जास्तसुद्धा होणार नाही. त्यामुळे ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. बाही कटिंग झाल्यानंतर आपल्या ब्लाऊजच्या मुंड्याला नक्की अशा पद्धतीने चेक करून बघत चला. त्यामुळे काय होणार आहे, तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे आणि फिटिंगही अगदी सरळ रेषेत येणार आहे. तर बघा आजचा हा व्हिडिओ खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.